नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचा विशेष अहवाल. आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत. भाजप, नांदुरा विकास आघाडी आणि समाजवादी पक्ष आमने सामने. नगराध्यक्ष कोण होणार? जनतेची उत्सुकता शिगेला. नांदुरा नगरपरिषद निवडणूक 2025चं वातावरण आता हळूहळू तापू लागलं आहे. यंदा नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. मैदानात तीन बलाढ्य पक्ष, भारतीय जनता पक्ष, नांदुरा विकास आघाडी आणि पहिल्यांदाच नगरपरिषद निवडणुकीत उतरणारा समाजवादी पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. भाजपकडून सुधीर भाऊ मोरेकर, संघटनशक्ती आणि अनुभवाचा भक्कम आधार. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदार म्हणून सुधीर भाऊ मोरेकर यांचं नाव चर्चेत आहे. ते पक्षात दीर्घकाळापासून सक्रिय असून नगरपरिषद प्रशासनाचा अनुभवही त्यांच्याकडे आहे. भाजपची संघटनात्मक ताकद, सत्ताधाराचा पाठिंबा आणि प्रभावी प्रचार यंत्रणा त्यांच्या बाजूने आहे. विविध प्रभागांमध्ये त्यांचा जनसंपर्कही मजबूत असल्याचे दिसून येत आहे. नांदुरा विकास आघाडी, अंतर्गत मतभेद असूनही लढतीत मजबूत. लाला भाऊ इंगळे यांनी विकास आघाडीच्या वतीने उघडपणे दावेदारी जाहीर केली आहे. ते एक जुने नेते असून राजकीयदृष्ट्या परिचित चेहरा आहेत. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार काही माजी नगरसेवकांनी त्यांच्या नावावर नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे ही शक्यता निर्माण झाली आहे की माजी आमदार राजेश एकडे यांच्या परिवारातीलच एखाद्या सदस्याला उमेदवारी दिली जाऊ शकते. एकडे कुटुंबाचा पारंपरिक प्रभाव, संघटनावर असलेलं वर्चस्व आणि समाजघटकांशी असलेलं नातं विकास आघाडीला एकसंध ठेवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. समाजवादी पक्ष, संघर्षातून उभं राहिलेलं नेतृत्व, पहिल्याच प्रयत्नात चर्चेत. यंदाच्या निवडणुकीत सर्वाधिक चर्चा होत आहे ती समाजवादी पक्ष आणि त्यांच्या युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांची. समाजवादी पक्ष पहिल्यांदाच नांदुरा नगरपरिषद निवडणुकीत उतरतो आहे. पण गेल्या 2 वर्षांत त्यांनी विविध नागरी प्रश्नांवर आंदोलन, निवेदन आणि जनसंपर्काच्या माध्यमातून आपली भक्कम उपस्थिती सिद्ध केली आहे. गैबीनगर, खाजानगरमधील खराब रस्त्यांबाबत निवेदन, पाणीटंचाई, सफाई व सार्वजनिक स्वच्छतेवर प्रशासनाला धारेवर धरले. लहान मोठ्या मुद्द्यांवर प्रशासनाची जबाबदारी निश्चित केली. सोशल मीडियावर तरुणांमध्ये लोकप्रिय.
यामुळेच आझाद पठाण यांना जनतेकडून संघर्षातून उभा राहिलेला नवा नेता म्हणून ओळख मिळू लागली आहे. सत्ता नसतानाही त्यांनी केवळ प्रामाणिक कामगिरीने जनतेचा विश्वास मिळवला आहे. जनता कुणाला निवडेल? जुनं नेतृत्व की नव्या संघर्षाची आशा? एकीकडे भाजपचा सशक्त पक्षसंघ आणि सत्ताधाराचा पाठिंबा, दुसरीकडे विकास आघाडीचं पारंपरिक वर्चस्व. पण या दोघांमध्ये आता समाजवादी पक्ष हा तिसरा आणि मजबूत पर्याय म्हणून उभा राहत आहे. मतदारांपुढे आता मोठा प्रश्न आहे, ते पुन्हा एकदा जुने चेहरे निवडतील का? की संघर्षातून उभं राहिलेल्या नव्या नेतृत्वाला संधी देतील? नवा चेहरा, नवी आशा, संघर्षातून उभारी, नगराध्यक्ष कोण होईल, हे तर वेळच ठरवेल. पण इतकं निश्चित आहे की या निवडणुकीत नांदुराची लढत केवळ राजकीय नसून वैचारिकही ठरणार आहे. अशाच ताज्या आणि वस्तुनिष्ठ बातम्यांसाठी न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजशी जोडलेले रहा.